नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सुंदरी मालिकेत लग्न सोहळा लवकरच पार पडणार आहे, पण त्याच्या आधी सगळ्या सिरेमनीज इथे पार पडताना दिसणार आहेत आणि संगीत सोहळ्याची ही सगळी तयारी सुरू आहे. तुम्ही बघाल तर आता सध्या सेटअप सुरू आहे आणि माझ्यासोबत सुंदरी आणि धनंजय दोघेही आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि छान सेटअप चाललाय, तयारी झाली आहे पूर्ण?
तुझं स्वागत आहे दीपाली आमच्या संगीतला.
<laughs>
<laughs> हो, आमची तयारी तयारी झाली आहे. आता फक्त स्क्रिप्ट पाठांतर राहिलंय, बाकी सगळं झालंय.
हम्म.
पण संगीत सोहळ्यात स्क्रिप्ट पाठांतर करायला लागणार आहे?
हो, डान्स तरी करावं लागेल आणि त्यात आम्ही दोघं नाचणार म्हणजे.
हो मग. आम्ही डान्सर वगैरे असं काही नाही होत ना, सो आम्हाला त्याची जास्त काळजी आहे की बाबा आपल्याला ते पहिलं प्रिपेअर करायचं आहे.
हो, आम्हाला एकदा सीन सांगितलं की आम्ही ते इम्प्रोवाइज करू, ते खूप इझी आहे.
इझी आहे, डान्स इम्प्रोवाइज नाही होऊ शकत गाणे, कारण बीट्स आपल्यासाठी थांबत नाहीत.
हो, आणि त्यात आमचं सिंक्रो करायचं.
पण कुठल्या रोमॅन्टिक सॉन्गवर तुमचा डान्स आहे? काय प्रॅक्टिस त्याच्यावर केली आहे? किती वेळा प्रॅक्टिस केली आहे? काय आहे?
सॉन्ग असं आहे वाटेवरी मोगरा.
सागरिका म्युझिक आहे त्यांचं आहे. सो वाटेवरी मोगरा छान आणि मला वाटतं मोस्टली ट्रेंडिंग गाणं आहे आणि खूप यंगस्टरना आवडतंय ते गाणं.
सो
सो आम्ही त्याच्यावरती परफॉर्म करतोय.
परफॉर्म कसे करणार ते तुम्ही थांबा आणि बघा. आणि आज एवढ्या आवर्जून तुम्ही लोक सेटवरती आलाय, तू रात्रभर थांबायचंयस, जेवून जायचंय, पहाटेपर्यंत आपला शूट आहे, स्केड्यूल पहाटेपर्यंत दीपाली थांबूनच जायचंय. <laughs>
मी रिहर्सल बघणार यांची, बघायचंय जरा काय करतात आणि किती वेळा खरं तर प्रॅक्टिस झाली आहे, खरं सांगा दोघांना.
हां, नाही झाले मला वाटतं.
अर्धा तास पण नाही झाली तर.
आणि हां, आणि आम्ही अगदी सुरुवात केली, अरे नाही रेडी व्हायचं असं करून आम्ही निघालोय.
पण थोडं तरी माहिती असेल ना की एक त्याने काहीतरी एक व्हिडिओ दाखवला असेल कोरिओग्राफर, कारण मगाशी मी आली सेटवर तेव्हा सौरभ रेडी होण्याच्या आधी काहीतरी प्रॅक्टिस करत होता कोरिओग्राफरकडनं, मी बघितलंय.
बेसिक पहिलं एखादं कडवं फक्त बसलंय, बाकी असं अजून मोठं पूर्ण जे पूर्ण गाणं आहे आता माहीत नाही ते कसं आहे. लकीली शूट आहे त्यामुळे काही लाईव्ह परफॉर्मन्स नसणार आहे, त्याचे फक्त आम्हाला थोडंसं समाधान आहे. आमचे कॅमेरा रोल झालेले आहेत, म्हणजे आता ऑफिशियली संगीतला सुरुवात होणार आहे.
येस. <laughs>
बरं, एक तर लुक खूप महत्त्वाचे आहेत आणि संगीत सोहळ्यात आपण नेहमी बघतो की आपण कम्फर्टेबल असा लुक. तर मगाशी मी गप्पा मारल्याच आरतीशी की लुक वाईज सौरभला हे आहे का, म्हणजे ह्याच्यात मस्त डान्स करू शकणार?
हो हो, मला ट्रेडिशनल प्रचंड आवडतं. म्हणजे मी जेवढं वेस्टर्न कॅरी करू शकतो त्याहून जास्त मला ट्रेडिशनलमध्ये खूप कम्फर्ट असतो, कारण मला खूप असं वाटतं की ट्रेडिशनल मी खूप छान कॅरी करू शकतो, मी त्याच्यामध्ये राहू शकतो. त्यामुळे हां, परफॉर्म वगैरे होऊ दे. आणि अर्ध्याहून जसं मित्रांची हळद ह्याच कपड्यांमध्ये नाचलोय. <laughs>
ओके,
हां, ही तयारी चालू आहे आमची.
त्यांचा सेटअप चालू आहे. पण मला खरं सांगा, आता दोघांना एकच गाण्यावर परफॉर्म करणार आहात, नेमक्या संगीत सोहळ्यात कोणाकोणाचे किती किती डान्स आहेत आणि कशा प्रकारे संगीतचं प्लॅनिंग केलं एकंदरीत?
ऑनेस्टली खरंच आम्हाला इतकी आयडियाच नाही आहे, पण नाचणार तर सगळे आहेत.
हा, कारण सगळ्याच आहेत, सगळ्यांना डान्स करायचा आहे.
हां, जसं
सोलो असेल, मला वाटतं ग्रुप डान्स आहेत आणि आम्ही बरेच डिवाईड. आणि मुळातच सांग म- मी सांगू इच्छिते की टेलिव्हिजनला मोस्टली सगळ्या गोष्टी ठरलेल्या नसतात. सो इथे सगळं जे काही आहे ऑन the spot आणि मला I am sure सगळे खूप मस्त नाचणार आहेत, ढिं म्हणजे ढिंचाक नाचणार आहेत. आमच्याकडे बरेच असे कॅरेक्टर, मालती म्हणून आहे, प्रणाली तिचं नाव आहे, अ, मालतीचं कॅरेक्टर करते ती आहे, आमची छोटी सावी आहे, मुळात माझे मामा मामी सगळे अगदी उत्साही लोक आहेत, म्हणजे आजीपासून सगळेच. सो I am sure जेव्हा लास्ट मिनिटला पण त्यांना गाणं लावून वरती घेतलं तर कमाल रोल होणार आहे, खात्री आहे.
मग मला असं वाटतं या संगीत सोहळ्यात मुलीची साईड बाजी मारणार आहे का मुलाची साईड बाजी मारणार आहे? काय तिच्या बोलण्यावरनं मला तर तीच बाजी मारेल असं वाटतंय.
हो, कारण ह्यांच्याकडे मेंबर्स जास्त आहेत, आम्हाला बाहेरून प्लेयर्स मागवावे लागतात.
हो, एक्झॅक्टली.
<laughs> यांच्याकडे सगळे मेन मेन खेळाडू सगळे यांच्याकडेच आहेत, तर आमच्याकडे असे कोण नाही आहेत. पण ठीक आहे,
हा नाही, पण येणारे प्लेयर्स सुद्धा एक्साइटिंग आहेत. सो ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला बघायला लागणार आहे कोण आहेत ते प्लेयर्स.
काहीतरी ट्विस्ट आहे, हा काहीतरी हिंट आहे.
ट्विस्ट आहे, ट्विस्ट आहे, ट्विस्ट आहे, ट्विस्ट आहे.
सिरियल आहे, ट्विस्ट तर असणार बाबा. <laughs>
Yes, बरं तुम्ही आत्ता आल्यावर हा सेटअप पाहिलाय, खरं तर मगासपासून हे सगळं रेडी होत होतं. किती तयारी झाली आणि अजून संगीत सोहळ्याची किती तयारी व्हायची बाकी आहे?
आम्हाला ऑनेस्टली माहिती नव्हतं की आमच्या बाजूला इथे असं. आणि फ्रँकली स्पीकिंग काही वेळापूर्वी आम्हाला असं कळलं, मी मी जेव्हा येत होतो तेव्हा या बंगल्याच्या फ्रंट साईडला कोणाचं तरी असं डेथ ॲनिव्हर्सरी वगैरे चालू होती. सो I was expecting की हे त्यांचं सेटअप आहे आणि आपला बाजूला सेट आहे. मला वाटलं त्यांचंच काहीतरी आणि हे काढतायत वगैरे. आणि जेव्हा इथे आल्यावरती कळलं की आमचं सेटअप आहे, we were- आम्ही म्हणलो अरे इतना एवढं.
आणि आता म्हणलं अरे कमाल. आणि मुळात हे बघून असं झालं की नाही बे, आपल्याला प्रिपेअर राहावं लागणार आहे, because सगळं एकदम एकदम टकाटक झालेलं आहे.
हा, आता ह्याचं प्रेशर वेगळं आलंय.
हा ना, एक्झॅक्टली.
<laughs>
एवढं मोठं असं मस्त छान स्टेज वगैरे म्हणलं आहे विषय. आता आपल्याला अगदी कट टू कट आणि भारीच करायचं आणि I am sure आम्ही करणार आहोत.
हम्म.
माझ्या मते तुम्ही एका टेकमध्ये, दोन टेकमध्ये फिनिश करून टाकाल.
One take, one take.
ही आरती आहे, आरती असल्यावर काय वन टेक मध्ये
सौरभ ना आमचा.
मला एक एक रोमॅन्टिक कुठल्या तरी ह्याच्यावर एक एक स्टेप करून दाखवायची, तर कुठली डान्समधली तुमच्या आता ठरलेल्या डान्समधली स्टेप असेल किंवा एखाद्या रोमॅन्टिक सॉन्गवर तुला तिला थिरकवायचं तर आता काय?
ना नेहमी का येलो ये ये.
ये ठरलेलं आहे.
अ, म्हणजे त्यांची अर्ध्याहून जास्त प्रॅक्टिस झालेली आहे. ते म्हणतात प्रॅक्टिस झाली नाही आहे तर असं काही नाही आहे. ते माझ्या मते फर्स्ट टेकमध्येच ओके करतील, कारण आता एवढा सगळा तामझाम पण दिसतोय. सो आम्ही उत्सुक आहोत कोणत्या कोणत्या गाण्यांवर परफॉर्मन्स होणार आहेत आणि कोण कोण नाचणार आहे बघायचं आहे, कोण बाजी मारते हेही बघायचं आहे.
पण तुला पहाटेपर्यंत थांबावं लागायचं दीपाली, ऐक.
हा, हे हे महत्वाचं आहे, महत्वाचं आहे.
हा, हे तुला थांबावं लागणार आहे. तुला खूप सारे बीटीएस मिळतील. सगळे स- कसे सगळे झोपतील.
तू थांबणार आहे, अख्खी टीम थांबणार आहे आणि जेवून जा बरं का.
हो हो, जेवण जायचं आला तर मग जेवणाची वगैरे सगळी सोय आहे.
हा.
हो हो हो, जेवणाची.
हम्म.
<laughs>
Yes, तुम्ही थांबणार आहे, बघायचे आहेत परफॉर्मन्स, भरपूर सारे बीटीएस आपल्याला घ्यायचे. सो आम्ही उत्सुक आहोत आणि बघूया जरा कसं कसा रंगतोय तुम
अरे तू रील्स बनवू शकते, तू रील्स मी शूट करेन. तरी एक मिसिंग आहे. कोण मिसिंग आहे?
मैत्रीण माझी.
<laughs> ती आली तर फुल रील्स वगैरे करू शकते. मी म्हणतो तू थांब इथे करू नको.
तुमच्या संगीत सोहळ्यात आमचाही एक परफॉर्मन्स आम्ही अरे.
हो हो हो, ते गुंतागुंतीवाले चार पाच रील करून जा.
टाकतोय.
<laughs>
पण मी खूप उत्सुक आहे आणि मला बघायचं आहे आता. सो एन्जॉय करूया तुमचा संगीत सोहळा आणि thank you so much इतका छान इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी. Thank you.